hindu धर्मात एकादशीचे विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीचे वेगळे असे विशिष्ट महत्त्व असते. श्रावण महिन्यात येणारी ही पुत्रदा एकादशी खास आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही अशा जोडप्यांसाठी ही एकादशी महत्त्वाची मानली जाते. मित्रांनो, एकादशी म्हटलं की भक्ती, उपवास व आत्मिक शुद्धतेचा दिवस. पण काही एकादशी खास असतात, त्यातच खास आहे पुत्रदा एकादशी. एक अशी रात्र जी केवळ उपवासासाठी नाही तर संतानप्राप्तीच्या आशीर्वादासाठी देखील ओळखली जाते. या दिवशी उपवास करावा. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूची पूजा करावी. सायंकाळी भगवान विष्णूचे नामस्मरण व कथा ऐकावी. श्रद्धेने केलेला हा उपवास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो असे मानले जाते. या एकादशीविषयी पुराणांमध्ये एक कथा सांगितली जाते. भद्रावती नगरीत महिष्पत नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या त्याच्या राज्यात एका धनाढ्य वैश्याची पत्नी अपत्यविना होती. त्यांनी अनेक देव पूजा अर्चा, उपवास तापास, नवस सर्व काही केले, पण फळ मिळाले नाही. शेवटी एका ऋषीने त्यांना पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. त्या जोडप्याने मनोभावे उपवास केला आणि त्या व्रताच्या आशीर्वाद स्वरूपाने त्यांना एक सुंदर तेजस्वी पुत्रप्राप्ती झाली. त्यांच्या मनी मनीची इच्छा पूर्ण झाली. मित्रांनो, श्रद्धा असेल, विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. पुत्रदा एकादशी ही संतानप्राप्तीसाठीचे वरदान आहे. मनोभावे जर हे व्रत पार पाडले तर निश्चितच मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात व ज्यांना अपत्य नाही अशांना संतानप्राप्ती होते.